एका घनदाट जंगलात एक भयानक वाघ राहत होता. तो खूप बलवान होता आणि त्याला आपल्या ताकदीचा फार गर्व होता. जंगलातील सगळे प्राणी त्याला खूप घाबरत असत. त्या जंगलात एक छोटा पण हुशार कोल्हा राहत होता. तो दिसायला लहान होता, पण त्याची बुद्धी खूप चांगली होती. एके दिवशी वाघाला खूप भूक लागली. तो शिकार शोधत जंगलात फिरत होता. तेवढ्यात त्याला कोल्हा दिसला. वाघ गुरकावून म्हणाला, आज तूच माझी शिकार आहेस. कोल्हा अजिबात घाबरला नाही. तो शांतपणे म्हणाला, वाघराज थांबा, मला खाल्लं तर तुमची बदनामी होईल. वाघ आश्चर्याने म्हणाला, ती कशी? कोल्हा हसत म्हणाला, मी जंगलाचा राजा आहे. सगळे प्राणी माझ्या आज्ञेत राहतात. जर मी ओरडलो तर सगळे प्राणी इथे येतील आणि तुम्हाला घेरतील. वाघ थोडा घाबरला. तो म्हणाला, ठीक आहे, पण मला पुरावा हवा. कोल्हा म्हणाला, मग माझ्या मागे या. कोल्हा वाघाला जंगलात घेऊन गेला. सगळे प्राणी वाघाला पाहताच पळून जाऊ लागले. ते पाहून वाघ म्हणाला, अरे, सगळे प्राणी तुला घाबरतात. कोल्हा हसत म्हणाला, पाहिलं ना, मी जंगलाचा राजा आहे. वाघ घाबरला आणि लगेच जंगलातून निघून गेला. कोल्हा मात्र हुशारीने आपला जीव वाचवून घेतला. तर मित्रांनो, या गोष्टीचा बोध एवढा आहे की बुद्धी ही ताकदीपेक्षा मोठी असते. तर तुम्हाला ही छोटीशी कथा जर आवडली असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा. हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि तुम्ही चॅनलवर नवीन असाल, चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये ही स्टोरी तुम्हाला कशी वाटली ते नक्की कळवा. धन्यवाद.